नमस्कार मित्रांनो, आज पाच जून संध्याकाळचे सात वाजत आहे. आज रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्रातील या बारा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये मध्यरात्रीनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आज मित्रांनो पाच जून मध्यरात्री बारा वाजेपर्यंत, पाच जून बारा नंतर सहा जून पहाटेपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील याविषयीची डिटेल अपडेट आपण बघणार आहोत. मान्सूनचा पाऊस लवकरच महाराष्ट्रात येणार आहे. त्यापूर्वी पूर्वमोसमी पावसाचा इशारा आजही देण्यात आलेला आहे. आज रात्री आणि मध्यरात्री देखील काही जिल्ह्यांना मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज रात्री दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, राजापूर, फोंडा, कुणकेश्वर, मालवण, सावंतवाडी या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पुणे विभागातील सातारा, सांगली, सोलापूर या परिसरामध्ये देखील संध्याकाळी आणि रात्री बऱ्याच भागामध्ये पाऊस झालेला असेल तर रात्री बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूरच्या काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अक्कलकोट, एनाकी, सोलापूरचा आसपासचा परिसर थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात जरी वातावरण असलं तरी पण ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची देखील शक्यता आहे. काही भागांमध्ये मध्यरात्रीनंतर पावसाची शक्यता आहे. पुढे आपण बघणारच आहोत. जामखेड, करमाळा, बार्शी, बीड, बीडचा आसपासचा परिसर, मराठवाड्यातील परिसर आहे, काही नगरचा भाग आहे. या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे पावसाचे, काही काही ठिकाणी हलका तर तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरात देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये काही नगरचा परिसर आहे, येवला, कोपरगाव, वैजापूर, तालवड, मनमाड, निफाड, सिन्नर या परिसरामध्ये आज रात्री ठिकठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सर्वदूर पावसाची शक्यता नाही. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्रामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण धुळे, पाचोरा, कन्नड, सिल्लोड, मनमाड, मालेगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आता लगेच रात्री तसेच मध्यरात्रीपर्यंत या भागामध्ये पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. आज रात्री मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणी पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीच्या तुरळक परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक ठिकाणी पावसाचा अलर्ट आहे. मध्यरात्रीनंतर यातील काही परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर आणि धाराशिव या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर तुरळक परिसरामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीनंतर मध्यरात्रीपर्यंत मध्यरात्री बारा वाजेपर्यंत उत्तर महाराष्ट्रात काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये शिरपूर, शेंदवा, नंदुरबारचा एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे, धुळेचा आसपासचा परिसर, या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील मध्यरात्रीपर्यंत. दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर मध्यरात्री आणि मध्यरात्रीनंतर देखील हलक्या पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर उत्तर महाराष्ट्राच्या तुरळक परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच दक्षिण भागामध्ये सोलापूर आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण, पूर्णपणे झाकाळलेले वातावरण राहण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी मध्यरात्रीनंतर देखील हलक्या पावसाचा अंदाज आहे. इतरत्र बहुतांश भागामध्ये मध्यरात्रीनंतर पाऊस पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. वातावरण जे आहे ते मोकळं होणार होण्यास सुरुवात होईल. जे ढगाळ वातावरण राहील ते सुद्धा मोकळं होईल. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कोकण पट्ट्यामध्ये कोकण पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला मध्यरात्री देखील बघायला मिळू शकतो. अधूनमधून हलक्या पावसाची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आत्ताची रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.